SANGLI बहादूरवाडीत स्कूटी घसरून तरुणी जागीच ठार. वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी येथे स्कूटी घसरून झालेल्या अपघातात जयश्री सुरेश घोरपडे वय वर्ष एकवीस ही तरुणी जागीच ठार झाली आहे. बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास बहादूर तांदूळवाडी रस्त्यावर ही दुर्घटना घडलेली आहे. कॉलेजला जात असलेल्या तरुणीचा अपघाती मृत्यू झाल्यानं बहादूरवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. मयत जयश्री सुरेश घोरपडे ही तरुणी इस्लामपूर येथील वायसी कॉलेजमध्ये बी ए प्रथम वर्षाला शिकत होती. आज सकाळी चुलत भावाला घेऊन ती स्कूटीवरून कॉलेजला जात होती. तांदूळवाडी बहादूरवाडी रस्त्यावर शहाजी खोत यांच्या घराजवळ ती आली असता रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या चिखलामुळे स्कूटी घसरली. यामुळे ती रस्त्यावर जोरदार आपटली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. जाग्यावरच तिचा मृत्यू झाला. या अपघातात तिचा चुलत भाऊ मनोज घोरपडे जखमी झाला. ही घटना समजताच ग्रामस्थांनी गर्दी केली. जखमी जयश्री घोरपडे हिला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरने ती मयत झाली असल्याचं जाहीर केलं. या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य असल्याने हा अपघात झाला असावा. येथे सातत्याने मोटरसायकल घसरत आहेत. अनेक छोटे मोठे अपघातही या ठिकाणी होत आहेत. रस्त्यावर झालेल्या चिखलाने तरुणीचा बळी गेला आणि ही घटना समजताच तरुणीच्या आईवडील तसेच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी हंबरडा फोडला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. आष्टा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला. या घटनेची नोंद आष्टा पोलीस ठाण्यात झालेली आहे. आष्टा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे.
पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून तांदळवाडी भादरवाडी रस्त्याला जे पुलाचे काम चालू आहे ते सदर ठेकेदाराच्या विलंबामुळे होणाऱ्या भादरवाडीतील होणाऱ्या नागरिकांना याचा खूप त्रास होत आहे. तसेच सतत पडणारा हा पाऊस, त्यामुळे जी चिटचिट होती त्यामुळे दररोज तिथे सात ते आठ गाड्या ह्या पडत आहेत. आणि आज योगायोगाने भादरवाडीतील एक मुलगी कॉलेजात जात असताना गाडी स्लिप होऊन ती जागीच मृत्युमुखी झाली. सदर ठेकेदारावर शासनाने योग्य ती कारवाई करून हे काम लवकरात लवकर कसे पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे ही आमची एक विनंती आहे. आणि सदर जो साईडचा रोड काढलेला आहे या पुलाच्या, त्या पुलाच्या साईडच्या रोडमध्ये सुद्धा एक विहीर आहे लागून, योगायोगाने त्या विहिरीत सुद्धा लोक जाण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे ही आमची एक प्रशासनाला विनंती आहे.
बहादुरवाडी तांदुळवाडी रस्त्याच्या दरम्यान बहादुरवाडीच्या कमानीजवळ एक रस्त्याच्या पुला पुलाचं काम चालू आहे वड्यावर. या पुलाचं काम जूनमध्ये चालू झालं होतं, मे महिन्यामध्ये, आणि ते आज अखेर पूर्ण झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी रस्त्याचा जो बायपास काढलेला आहे, बाजूला विहीर आहे आणि त्या एवढ्या अडचणीतून तो बायपास आहे. तो बायपाससुद्धा इतका खराब आहे की तिथून जाता येता लोकांना खूप त्रास होतोय. त्यावर टाकलेली माती ही चिखल चिखलाची आहे आणि त्यामुळं तिथून जाताना वाहनं ती पुढे तशी डांबरी गेली की घसरतात आणि लोक पडतात. अशा अनेक घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत. पावसाचे दिवस असल्यामुळं तर हे रोज अशा प्रकारच्या घटना एक दोन घडत असतात. आम्ही याबाबतच्या सूचना कॉन्ट्रॅक्टरना वेळोवेळी केलेल्या आहेत आणि त्यांना हे काम व्यवस्थित करण्यासंबंधीच्या सूचना दिलेल्या आहेत. शिवाय तो रस्ता जो आहे तो रस्ता निदान त्या पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत खडीकरण व्हावं किंवा डांबरीकरण करावं, जेणेकरून ह्या घटना पुन्हा घडणार नाहीत किंवा रस्ता तो स्लिप होणार नाही, याबाबत त्यांनी खबरदारी घ्यावी अशा प्रकारची सूचना आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं कॉन्ट्रॅक्टरांना आम्ही केलेली आहे आणि पी डब्ल्यू डीला सुद्धा आम्ही या संदर्भ संबंधात ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रव्यवहार केलेला आहे. आज एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. सकाळी कॉलेजला लवकर एक मुलगी आमच्या गावची जात असताना स्कूटीवरून त्या रस्त्यात गाडीच्या चिखलात भरली आणि रस्त्यावरती स्लिप होऊन त्या ठिकाणी ती जागीच गतप्राण झाली, मृत्यू झाली. तेव्हा आमची पुन्हा एकदा सूचना आहे कॉन्ट्रॅक्टरना की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याबाबत खबरदारी घ्यावी. पी डब्ल्यू डीलाही आम्ही अशी विनंती करतो, हां पी डब्ल्यू डीच्या विभागाला पण आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी ग्रामपं त्या कॉन्ट्रॅक्टरना, संबंधित कॉन्ट्रॅक्टरना सूचना देऊन हे काम त्यांच्याकडून लवकरात लवकर करून घ्यावं, अन्यथा ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही टी पी डब्ल्यू डीच्या समोर या या संदर्भात आंदोलन करण्याच्या इशारा आम्ही पी डब्ल्यू डीच्या खात्यांना पण देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.